नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आणखीन एक नाश्त्याचा पदार्थ पोहे, जे की चवीला पण छान लागतात. आणि यामध्ये मी पोहे चिवट होऊ नये यासाठी एक टिप सांगितली आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला पोहे बनवताना सगळ्यात आधी पोहे भिजवायचे. मी इथं पाव किलो पोहे घेतलेत. हे पोहे चांगले चाळून घेऊया, यामधला चुरा काढून घेऊया आणि या पोह्यावरती आता पाणी घालून पोहे धुवून घेऊया चांगले. नेहमी पोहे पोह्याच्या चाळणीमध्ये धुवायचे किंवा पुरणाची चाळणी वगैरे असते ना, असं चाळणीमध्ये धुवायचे पोहे, म्हणजे चांगले पोहे धुतात आणि त्यामधलं पाणी पण व्यवस्थित जातं. कांदा वगैरे कापण्याच्या आधी पोहे धुवलं ना आणि एकदम मोकळे पण होतात, चिकट होत नाहीत पोहे. पोहे व्यवस्थित भिजेपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल घेतले. पोह्यांना तेल थोडंसं जास्तच लागतं. तेलातल्या पळीने तेल घेतले मी. यामध्ये अर्धा चमच जिरं, जिरं तडतडलं ना त्यामध्ये अर्धा चमच मोहरी, याला चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये टाकून घेऊया शेंगदाणे. शेंगदाण्याला एक वेळा चांगलं मिक्स करून घेऊया, तेलामध्ये थोडंसं भाजू देऊया शेंगदाणे. यामध्ये आता लगेच टाकून घेऊया कांदा, जे मी बारीक चिरून घेतलाय. आपल्या शेंगदाणे जास्त भाजायचे नाहीयेत तेलामध्ये, उगं थोडंसं टाकल्या टाकल्या फिरवून घ्यायचे, मग लगेच कांदे टाकायचे ते आपल्याला. का तर कांदा आणि शेंगदाणे दोन्ही एकत्र भाजतं छान. जर तुम्ही शेंगदाणे जास्त भाजू दिले ना मग तुम्हाला शेंगदाणे बाजूला काढून मग कांदा टाकावा लागेल. त्यामुळे काय करायचं, शेंगदाणे टाकलं ना थोडंसं परतून लगेच त्यामध्ये कांदा टाकायचा, म्हणजे कांदा आणि शेंगदाणा दोन्ही एकत्र छान फ्राय होतं. मग आता त्यामध्ये टाकून घेऊया हिरवी मिरची. कांदा थोडासा कच्चा असेल ना तेव्हाच आपल्याला टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची पण चांगली परतून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. एक वेळा सगळीकडून फिरवून घेऊया. कढीपत्त्याला पण चांगलं परतू द्यायचे. आता गॅस बारीक करून घ्यायचे आणि आता टाकायचे अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ. एक वेळा सगळीकडून चांगलं फिरवून घेऊया. आणि आता हे पोहे बघा किती छान भिजलेत आणि किती मोकळे झालेत. आता एक वेळा हाताने याला असं मोकळं करून घ्यायचंय आपल्याला. बघा किती मोकळे मोकळे पोहे झालेत. आता यामध्ये टाकून घेऊया पोहे. लो गॅसवरतीच याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला.
बघा पोह्याला कलर पण खूप छान येतो आणि पोहे पण आपले मोकळे मोकळे झालेत एकदम. गॅस आता आपल्याला अजिबात फुल करायचा नाहीये. आता सगळ्यात शेवटी टाकून घेऊया कोथिंबीर. हे पण मिक्स करून घेऊया चांगलं. एकदम मस्त असा पोहा तयार आहे आपला. यावरती बारीक शेव किंवा हरभऱ्याचा रस्सा वगैरे टाकून तुम्ही खाऊ शकता आणि हे चवीला खूपच छान लागतं. घरोघरी सगळ्यांचा आवडता आहे पोहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं फिरवलं ना, गॅस बंद करून यावरती झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायचे. बघा एकदम छान असे पोहे तयार आहेत. बघा दिसायला पण किती छान दिसत आहेत पोहे आणि चवीला पण खूपच छान झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.